नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आता सुरू केलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ, या प्रभाग क्रमांक आठ मध्ये आता आपण आलेलो आहोत आणि या भागातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये वसुधा निरभवणे या ज्या एस सी साठी उमेदवार आहेत, या इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. आणि त्यांनी मागच्या काळामध्ये पक्षासाठी केलेलं काम असेल, या भागात नागरिकांसाठी केलेलं काम असतील, समाजसेवा असेल किंवा नागरिकांची मदत, या सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण आलेलो आहोत त्यांच्या घरी. वसुधाताई नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, राजकारण म्हणजे राजकारण सुरू करतो म्हणजे राजकारणात प्रवेश केला, याला किती कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आलेला?
अ, मला असं वाटतं की कोरोना सुरू व्हायच्या आधी एक वर्ष आधी अ, म- राजनी प्रवेश केला होता.
आधी हा हा
मग त्याच्यानंतर मग अ, माझा पक्ष प्रवेश करून घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, मध्ये आणि मग अ, त्याच्यानंतर मग आम्ही कंटिन्यूज कार्यरत आहे.
म्हणजे काय उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही राजकारणात आलेला आहात?
काय नाही, एक अ, अ, समाजसेवेची आवड होती आणि त्याच्यामध्ये काम करत गेलो. लोकांचा आम्हाला लो- म्हणजे न- लोकांचा पण सपोर्ट आम्हाला बऱ्यापैकी मिळत गेला. त्याच्यामुळे मग ते वा आम्ही अ, पुढे पुढे अ, चालत राहिलो आणि मग आज आज या- आता म्हणजे या स्टेजला आहे.
प्रभाग क्रमांक आठ, आता ते नुकतंच आरक्षण त्याच्यामध्ये पार पडलं. त्या आरक्षणामध्ये एस सी कॅटेगरीचा जो आहे हा म्हणजे सर्वसाधारण झालेला, मग त्याच्यामध्ये पुरुषांसाठी जास्त प्राधान्य आहे. आणि असं असतानाही तुम्ही महिला आहात आणि तुम्ही त्या भागा त्या ह्याच्यामध्ये लढण्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, म्हणजे हे मग तुमच्या घरातनं पुरुष कोण नाही लढवणार?
नाही, अ, म्हणजे आ- आ- पुरुष ल लढवणार असं नाही, पण अ, आता माझा चेहरा समोर आहे सगळ्यांच्या आणि अ, त्याच्यामुळे मग अ, मी न- म्हणजे अ, इच्छुक स- म्हणजे मी इलेक्शन निवडणुकीसाठी तर मी तयार आहे, पण इन केस नंतर असं काय वाटलं तर मग हे सुद्धा उभे राहू शकतात.
बर, राहू शकतात.
हो.
पण पण आता सध्या फेस तुमचाच आहे.
आता फेस माझा.
आणि मग आता जी कामं जी तुम्ही केलेली आहेत मागच्या सहा वर्षामध्ये कामं केलेली आहेत, कोरोना काळामध्ये काही कामं तुमची अशी ठळक कामं काय आहेत का?
कोरोना काळात सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोरोना सुरू झाला तेव्हा आम्ही अ, म्हणजे लोक सगळे घरी बसले होते. अ, मग कोणी कामं म्हणजे कामगारांना घरी कामावर येऊ देत नव्हते. मग त्यांच्यासाठी आम्ही धान्य किट वाटप केलं. अ, संपूर्ण एरियामध्ये आम्ही सॅनिटायझरची फवारणी केली. अ, आरोग्य किट वाटले. अ, परत अ, आपलं स- कृ गणपती उत्सवात कृत्रिम हौद गणपती विसर्जनासाठी लावले. जागोजागी म्हणजे जे कोरोना योद्धा आपल्या जे स्मशानभूमी असेल, क्षेत्रीय कार्यालय, क doctor, nurses, sister, ward boy, I आया, कोठीचे कामगार या सगळ्यांना जमेल तेवढी मदत केली. नंतर कोविड संपल्यावर त्यांना को कोविड योद्धा पुरस्काराने सन्मानित केलं. असंच म्हणजे स सगळी कामं केली.
त्या त्या केल्या. आणि मग ह्या व्यतिरिक्त आणखीन काही कामं आहेत सांगण्यासारखी?
या व्यतिरिक्त आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेव्हा रक्तदान रक म्हणजे रक्तदान शिबिर घेतलं कोविडमध्ये.
ओके.
कोविडमध्ये रक्तदान शिबिर घेतलं. त्याच्यानंतर योगा डे के वंदनाताई चव्हाणांच्या उपस्थित आपल्या खासदार त्या उपस्थित योगा डेचा कार्यक्रम घेतला. पानपोई केली. पर्यावरण दिनानिमित्त आम्ही वृक्षारोपण केलं. ज्येष्ठ नागरिक कट्टा केला. म्हणजे असं सतत आपली कामं सुरूच आहेत.
आता इथं चर्चा विषय समोर एक कचरकुंडी होती आणि तिथं तुम्ही त्या काहीतरी झाडं लावून त्याला गार्डन टाईप केलं असं काहीतरी होतं ते.
हो, तिथे म्हणजे तिथे ॲक्च्युली लो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची एक पाटी होती आणि त्या पाटीच्या म्हणजे तिथे एक असं शेड टाईप बांधलं होतं आणि त्याच्या म्हणजे आतमध्ये खूप काही असं जे ट येणारे जाणारे टकारी मुलं वगैरे तिथे खूप असं वेगळं काहीतरी चालायचं. मग आमच्या लक्षात आलं की इथे जर आपण बसण्या उठण्यासाठी लोकांना काही केलं तर, आणि मग त्या हिशोबाने आम्ही ती स्वच्छता के करून घेतली. पण नंतर मग तो परिसर इतका छान झाला की झाडं वगैरे लावून एक गार्डनचं स्वरूप त्याला देण्यात आले आणि आज एवढं मोठं ज्येष्ठ नागरिक कट्टा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आपण तिथे लोकांसाठी केले.
मग तो एक खूप मोठं तिथं चेंजेस होता.
मोठं, हो हो हो.
आणि आता रिसेंटली म्हणजे आता रेल्वे गेट संदर्भात सुद्धा काहीतरी एक विषय चालू आहे,
मॉन्टवर्ड आम्ही मॉन्टवर्ड सोसायटी आम्ही जेवढ्या पण इथे आहेत, मॉन्टवर्ड, लॅबोनी, Pearl White, Sunshine Green, phase one, phase two असं सगळ्यांनी मिळून आम्ही ते गेट नको व्हायला म्हणून आम्ही तिथे आंदोलन केलं होतं. तर थोडंसं गेट दोनशे मीटर पुढे सरकवावं, पण आता ते आहेत प्रयत्न.
ह्यासाठी तुम्ही वरिष्ठ पातळी कुठं संपर्क केलाय?
हो. नाही म्हणजे ह्यांनी आपल्या सिद्धार्थ शिरोळे आपले आमदार त्यांच्या थ्रू ते गेले होते सगळ्यांना, म्हणजे त्या लेटर वगैरे गेलेले आहेत. आता तिथून काय मेसेज येईल तो. फक्त आम्ही आंदोलन केलेलं आहे, म्हणजे आंदोलनात मी सहभागी.
हा, ह्याच्यामध्ये हा मग ही गोष्ट आता तुमच्या पक्षप्रमुखांपर्यंत वगैरे काही पोहोचवलेली आहे, म्हणजे पवार साहेबांच्या कानावर ही गोष्ट
हो, तर पोहोचवलेले. कानावर गेलेली आहे. फक्त मॉन्टवर्डचे सगळे लोक आले बरोबर त्यांना अर्ज द्यायला, तर मग म्हणजे प्रत्यक्षात आम्ही हे करू, भेट घेऊ.
ओके जाते भेट घेऊन हे करणार. बर. आणि या व्यतिरिक्त म्हणजे आता हे झालं बाकीच्या गोष्टी, म्हणजे शैक्षणिक भागामध्ये काही विद्यार्थ्यांसाठी किंवा
शैक्षणिकसाठी आम्ही सिनेटच्या इलेक्शन्स होत्या तेव्हा आम्ही तीन दिवस सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जेवण ठेवलं होतं. तिथे जेव्हा ते इलेक्शनसाठी लागणारं बूथ वगैरे सगळे सगळ्याची जबाबदारी आमच्यावर सोपवली होती, ती आम्ही पूर्ण केली.
मुलांसाठी आपल्या स्पोर्ट्स घेतले, हॉकी, त्याच्यानंतर फुटबॉल स्पर्धा घेतल्या, क्रिकेट स्पर्धा घेतल्या, हाफपीस स्पर्धा घेतल्या. म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही मुल मुलांसाठी सुद्धा केलेलं आहे.
आता तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी तर तुमच्या भागामध्ये तो कट्टा केलेला आहे, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा वगैरे घेता, महिलांसाठी काही केलेलं आहे का?
महिलांसाठी तसं म महिलांचा भीमा कोरेगाव ट्रिप मी दरवर्षी महिलांना देते.
ओके.
त्यांची इच्छा असते तर मग मी भीमा कोरेगाव ट्रिप नेते. कधी कोकण वगैरे ट्रिप पण दिलेली आहे त्यांना. महिलांना चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा घेतल्यात मी प्रभागामध्ये. म्हणजे असं महिलांसाठी सुद्धा आहे, वैयक्तिक सुद्धा मदत करत राहते.
तुमचा वाढदिवस एक तुम्ही खूप चांगला साजरा करता. आम्ही दोन तीन वाढदिवस पाहिलेले आहेत. एक चांगला भव्य एक कार्यक्रम असतो वाढदिवसानिमित्ताचा. वाढदिवस तसं हे करत नाही, पण त्याच्यामधला उद्देश
नाही, वाढदिवसाचा उद्देश माझा एवढाच आहे की त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र येतो, त्या एक बॉन्डिंग आमचं राहतं. वाढदिवसाच्या आधीच मला एक आठवडा पंधरा दिवस फोन येतात की ताई तुमचा आठ तारखेला वाढदिवस करणार आहे की नाही. आणि एक लोकांना पण उत्सुकता असते, त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र होतो, एक गेट टुगेदरचा कार्यक्रम येतो, छान वाटतं. प म्हणजे ब सगळ्यांना पण म्हणजे मला पण बरं वाटतं आणि लोकांना पण ते एक हे झालेलं आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे तसं पाहिलं तर शरद शरद
आणि आणि आपली कामं सुद्धा त्यांच्यापर्यंत मी त्या माध्यमातून पोहोचवते.
म्हणजे शरद पवार गटाच्या जरी तुम्ही असले, म्हणजे त्या पक्षाचे जरी असले तरी तुमच्या त्या कार्यक्रमाला सगळ्याच पक्षाची लोक.
सगळ्या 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 पक्षाची, तसं आपण सगळ्यांना धरून म्हणजे आहे, सगळ्या पक्षाची लोक येतात.
आता मला एक सांगा आणखीन एक, की आपल्या भागातला वाहतुकीचा एक प्रश्न मोठा आहे चौकातला, मग त्यासाठी काय तुमच्याकडं यापूर्वी काम केलं किंवा पुढं काय करण्याचं नियोजन आहे?
चौकातले ते आत्तामध्ये एम एम रेस्टॉरंट समोर झालेले आहे, तर तिथले जे आपले आहेत छोटी छोटी दुकानं, त्यांना जर भविष्यामध्ये कुठे दुकानगाळे त्यांचे पक्की दुकानगाळे देण्यात म्हणजे सरकारकडून तेवढं मी करून घेईल आणि म्हणजे त्यांचा पण कुठल्या प्रकारचा लॉस नको व्हायला आणि रस्ता पण मोठा होईल.
हा त्या हा त्या हिशोबाने मग तुम्ही हे केलेलं आहे.
आणि खाली ब्ल्यू डार्टच्या गाड्या लागतात, इथे पण मध्यंतरी जवळजवळ चार पाच ॲक्सिडेंट झाले होते.
हा
माउंटवडमधले लो एक अगरवाल ताई आहेत, त्यांच्या म मुला म्हणजे लहान बाळाला त्या मोठी इजा झाली होती, तर तेव्हा पण आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं. आर टी ओलासुद्धा ॲप्लिकेशन केलेले आहेत त्या ह्याच्यासाठी
म्हणजे म्हणजे वाहतुकीचा प्रश्न सुटावा.
वाहतुकीसाठी. मग ते गाड्या तिथे लागतात, त्याच्यामुळे मग येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ते कळत नाही आणि मग पटकन काहीतरी असा अपघात होतो.
आता आप आता आपल्या भागामध्ये स्लम जास्त आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये साधारणतः तीन ते चार मोठ्या स्लम आहेत आता तो आपल्या प्रभागामध्ये. तर या प्रभाग स्लम साठी काही वेगळं करण्याचे तुमच्या डोक्यात कल्पना आहेत का?
आहे मला म्हणजे आता आता आपण मुल मुलींवरचे अत्याचार बघतो. मला म्हणजे एक मुलींच्या माध्यमातून समजा आपल्याला कराटे क्लास वगैरे लावता येतील.
त्या हिशोबाने मला काहीतरी करायचं आहे आणि एक सुरक्षितता पाहिजे. कॅमेरा वगैरे बसवण्याचं सुद्धा माझ्या डोक्यात आहे. दहावीच्या म मुलांसाठी मोफत क्लासेस ते सुद्धा डोक्यात आहे. बघूया आप पुढे इलेक्शन आहे, म्हणजे आहे भरपूर गोष्टी करण्यासारख्या.
मला एक सांगा की म्हणजे आता ठीक आहे, तुम्ही इतके वर्ष, सहा वर्ष झाले, मागचे पाच सहा वर्ष कामं करताय, लोकांपर्यंत पोहोचताय, पण अ, पक्षाने जर संधी दिली तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अ, कितपत यश तुम्हाला मिळू शकतं?
शंभर टक्के मिळणार, म्हणजे ती गॅरंटी आहे.
बर. तेवढं.
कारण मी आता म्हणजे लोकांमध्ये जाते तर मला तेवढा विश्वास आहे आणि लो त्यांना पण म्हणजे त्यांच्या पण भावना त्याच आहेत की ताई तुम्ही शंभर टक्के येणार आणि नंतर जे आम्हाला म्हणजे आतापर्यंत आम्हाला जी अपेक्षा होती नगरसेवकांकडून ती तुमच्यामार्फत आमची पूर्ण होईल आणि मी ती करेल.
मित्रांनो, ह्या होत्या वसुधाताई निरभवणे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामधनं आहेत आणि प्रभाग क्रमांक आठ एस सी या गटासाठी त्या इच्छुक आहेत. अ, ताई, तुमच्या अ, अपेक्षा इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्यात यश मिळावं ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनल तर्फे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.